कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. मुंबई गोवा महामार्गावरती भरणे नाका येथे स्कूल बस आणि डंपरचा भीषण अपघात. अपघातात विद्यार्थी थोडक्यात बचावले. सतत कोसळणाऱ्या पावसाने संगमेश्वरमध्ये भूस्खलन. संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचला. कुचांबे पुनर्वसन ठिकाणच्या डोंगराला भल्या मोठ्या भेगा. खेडमधील भाजी मार्केटचा स्लॅब कोसळला. वारंवार तक्रारी करून देखील नगरपालिका प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. भाजी विक्रेते करताहेत अनेक समस्यांचा सामना. आणि रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट. किनारपट्टीसह दरड प्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्कतेच्या सूचना. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती पुन्हा एकदा अपघाताची भीतीदायक घटना घडली आहे. खेड तालुक्यातील भरणे नाका परिसरात बुधवार दिनांक 18 जून रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला आहे. स्कूल बस आणि नगरपालिकेच्या कचरा वाहून नेणाऱ्या डंपरमध्ये जोरदार धडक झाली. या धडकेत स्कूल बसमधील काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले असून सुदैवाने मोठा अनर्थ टळलाय. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली. बसमधील विद्यार्थी आणि उपस्थित शिक्षकांनी तात्काळ मदत मागवली. स्थानिक नागरिकांनी धाव घेत जखमी विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढले. प्राथमिक उपचारांसाठी त्यांना खेडमधील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दोन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून महामार्गावरती काही काळ गर्दी झाली होती. विशेष म्हणजे अवघ्या काही दिवसांपूर्वीच खेडमध्ये दुसऱ्या एका स्कूल बसचा अपघात घडला होता. त्यामुळे पालकवर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आला असून संबंधित यंत्रणांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. पुढील तपास खेड पोलीस स्टेशन मार्फत सुरू असून अपघाताचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरती भातान बोगद्यामध्ये आज सकाळी पोलिसांच्या गाड्यांमध्ये भीषण अपघात झालाय. अनधिकृत वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना पुणे या ठिकाणी घेऊन तब्बल 19 पोलीस वाहनांचा ताफा निघाला असताना रासायनिक पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात त्यातील काही वाहनांचा विचित्र अपघात झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. या 19 वाहनात तब्बल एकूण 160 बांगलादेशी होते. अचानक ब्रेक दाबल्याने मागील जवळपास 6 ते 7 वाहने एकमेकांना धडकली. अपघातामुळे अनेक गाड्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले असून यात 19 पोलीस कर्मचारी आणि 12 बांगलादेशी जखमी झाले आहेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जखमींवरती MGM रुग्णालयात उपचार सुरू असून याबाबत अधिक माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे.
आज सकाळी जवळपास 19 वाहनांचा एक पोलीस कॉन्वॉय मुंबईवरून रवाना झालेला होता. त्याच्यात 160 इलिगल बांगलादेशी इमिग्रंट होते, ज्यांना पुण्याला ते घेत जात होते बांगलादेशला परत डिपोर्ट करण्यासाठी. अंदाजन 7:45 वाजताचे जवळपास सकाळी भातन आपले जे बोगदे आहे तिथे हे अपघात घडलेला आहे. याच्यात जवळपास 19 पोलीस कर्मचारी आणि 12 जे इलिगल बांगलादेशी इमिग्रंट आहे ते जखमी झालेले आहे. यापैकी एक आपले मुंबई पोलीसचे कर्मचारी आहे विजय माने म्हणून, त्यांना जास्त लागलेली आहे आणि त्यांचा उपचार MGM हॉस्पिटलला चालू आहे नवी मुंबईमध्ये. याच्यात एकूण 6 वाहन अपघातग्रस्त झालेले आहे आणि त्या वाहनांबद्दल आणि हे पूर्ण जे अपघात घडला आहे याच्या दाखल करण्याची प्रक्रिया रसायनी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे.
रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील कारिवणे गावात एक तरुण पोहताना बुडाल्याची माहिती समोर आली आहे. श्रीवर्धनच्या वाळवटी गावातून काही तरुण मुलांचा ग्रुप कारिवणे गावाच्या हद्दीत असलेल्या एका दगड खोदकाम केलेल्या खदानमध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्याकरिता गेला असता त्यामधील दानिश नावाचा तरुण पोहत असताना बुडालाय. यानंतर या घटनास्थळी स्थानिक गावकऱ्यांनी धाव घेत बुडालेल्या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत दानिश या तरुणाचा मृत्यू झाला होता. रायगड जिल्ह्यातील यंदाच्या पावसाळी पर्यटनाचा हा तिसरा मृत्यू आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणारे महाबळेश्वर आणि वरंधा घाट असे दोन्हीही घाट वाहतुकीसाठी धोकादायक बनले आहेत. रायगडमध्ये गेल्या काही वर्षात दुर्घटना घडल्या असल्यामुळे यावर्षी दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासन सावध झालं आहे. त्यामुळे आता kokan आणि पुण्याला जोडणारा भोर महाड राष्ट्रीय महामार्गावरील भोर तालुक्याच्या हद्दीतील वरंधा घाट रस्ता पावसाळ्याच्या कालावधीत अवजड वाहतुकीकरिता संपूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. तसेच 1 जून ते 28 सप्टेंबरपर्यंत वरंधा घाट अवजड वाहतूक संभाव्य दरडजन्य स्थितीमुळे महाड भोर पंढरपूर रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे, अशी माहिती रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली आहे. परंतु हलक्या प्रवासी वाहनांची वाहतूक ही केवळ नियंत्रित पद्धतीनेच ज्या वेळेला पावसाचा इशारा नसेल त्याच वेळेला सोडले जाणार आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. खेडमधील नगरपालिकेच्या इमारतीमध्ये असलेल्या छत्रपती संभाजी भाजी मार्केटमधील गेट क्रमांक 2 चा स्लॅब कोसळलाय. सुदैवाने कोणीही जखमी झाले नसून उर्वरित स्लॅब सुद्धा कोसळण्याच्या स्थितीत आहे. उर्वरित स्लॅब सुद्धा धोकादायक स्थितीत असून कधीही कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या ठिकाणी खेड शहरासह तालुक्यातील नागरिक भाजीपाला खरेदी करण्यासाठी येत असतात. येथील भाजी विक्रेत्यांनी वारंवार खेड नगरपालिका प्रशासनाकडे तक्रार करून देखील नगरपालिका प्रशासनाने कोणत्याही प्रकारचे लक्ष न दिल्यामुळे अनेक समस्यांचा सामना भाजी विक्रेत्यांना करावा लागत आहे.
2 नंबर गेटचा स्लॅब कोसळला असला तरी या मार्केटमध्ये येण्यासाठी असणाऱ्या गेट नंबर 1चा देखील स्लॅब कोसळण्याच्या स्थितीत आला आहे. त्यामुळे येथील व्यापाऱ्यांना व नागरिकांना या ठिकाणी भीतीच्या छायेखाली वावरावे लागत आहे.
जाधव, भाजी मार्केट गाळा नंबर 1. तर संबंधित हा स्लॅब सकाळी कोसळला. वारंवार नगरपालिका प्रशासनाला सांगून पण ते दुर्लक्ष करत आहेत. नागरिक अक्षरशः जीव मुठीत धरून भाजी घ्यायला मार्केटमध्ये येत आहेत. ॲक्च्युली ही भाजी म्हणजे खेड तालुक्यासाठी आहे. खेड तालुक्याचा भाजी पुरवठा या भाजी मार्केटमधनं होत आहे, तरी पण नगरपालिका या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आहे. आता हा स्लॅब कोसळला आहे, तशीच ही गटराची पण अवस्था दुरवस्था आता या नगरपालिकेत झालेली आहे, भाजी मंडीमध्ये झालेली आहे. आता हे डेंग्यूसारखे जे साथीचे आजार आहेत ते हे आता डोकं वर काढत आहेत, तरी पण नगर प्रशासनाला सांगूनही त्यांचं दुर्लक्ष होत आहे. हे आता तुम्ही पाहू शकता इकडे हे बॅक साईडच्या गटाराचं काम झालेलं आहे नवीन, ते गटार अक्षरशः वरती घेतलेलं आहे, त्यामुळे हे पाणी जायला मार्गच नाही. हे पाणी साठून साठून यात मच्छर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आमचंच नव्हे तर भाजी मार्केटमध्ये जे नागरिक भाजी घेण्यासाठी येत आहेत, जे भाजी मार्केटमध्ये भाजी घेण्यासाठी येत आहेत ते खेड तालुक्यातून येत आहेत, त्यांचंही आरोग्य धोकादायक स्थितीमध्ये निर्माण झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता किती खराब झालेलं आहे. नगरपालिकेचा एकही सफाई कर्मचारी झाडू मारण्यासाठी भाजी मार्केटमध्ये येत नाही. तर तुम्ही बघू शकता गटराची अवस्था काय आहे ती. मी बॅक साईडला तुम्हाला दाखवतो. एकही नगरपालिकेचा सफाई कर्मचारी इथं झाडू मारण्यासाठी येत नाही, सफाई करण्यासाठी येत नाही. आता हे तुम्ही पाहू शकता, एक परमनंट भाजी मार्केटसाठी कचऱ्याची गाडी इथं उभी असायची, ती गाडी पण नाही आहे, त्यामुळे ही परिस्थिती सगळी झालेली आहे. वारंवार संबंधित अधिकाऱ्यांना सांगूनही त्यांचा काही आपल्याला उपयोग होत नाही. ही भाजी मंडई ही खेड तालुक्यासाठी आहे, ही नुसती खेड शहरासाठी नाही. याची आता तरी जाणीव नगरपालिका प्रशासनाला व्हावी, तुमच्यामार्फत तरी व्हावी, हीच नम्र विनंती.
रायगड जिल्ह्यात सध्या पावसाने जोर धरला आहे. अलिबाग तालुक्यासह पेण, मुरुड, सुधागड, कर्जत, खालापूर, रोहा तालुक्यात पुन्हा मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. रायगड जिल्ह्याला आज हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी केला असून किनारपट्टीसह दरड प्रवण क्षेत्रातील नागरिकांना रायगड जिल्हा व तालुका प्रशासनाकडून सतर्कता राहण्याची सूचना केली आहे.
सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या कुडाळ तालुक्यातील नारूर गावातील सरनोबतवाडीकडे जाणारा कॉजवे अतिवृष्टीमुळे वाहून गेला आहे. यामुळे विद्यार्थ्यांचा शाळेकडे जाणारा मार्ग पूर्णपणे बंद झाला आहे. मात्र पर्यायी मार्ग नसल्याने विद्यार्थी आणि नागरिकांनाही याच कॉजवेवरून ये जा करावी लागते. याबाबत स्थानिक आमदार nitesh rane यांच्याकडे सदर परिस्थितीबाबत निवेदन देण्यात आले आहे.
मौजे कुडाळ तालुक्यातील सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये नारूर गाव येतो आणि या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये या ठिकाणी पावसाचा प्रचंड स्वरूपामध्ये जोर असतो आणि पाण्याचा पण ओघ जोरात असतो आणि सरनोबतवाडीकडे जाणारा जो कॉजवे आहे तो कॉजवे या पावसाच्या जोरामुळे गेले 2 दिवसामध्ये तो मुसळधार पाऊस या ठिकाणी झाला, त्याच्यामध्ये कॉजवे या ठिकाणी वाहून गेलेला आहे. जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. ही गोष्ट आम्ही आमदार साहेब यांच्या कानावर घातलेली आहे. आमदार साहेब आदरणीय निलेशजी राणे साहेब यांनी या कॉजवेसाठी लागणारा जो निधी आहे तो देण्याचं या ठिकाणी मान्य केलेलं आहे. अनेक ठिकाणी आमदार साहेबांचे कुडाळ तालुक्यामध्ये दौरे आहेत. काही ठिकाणी शाळा पडझड झाली असेल, काही ठिकाणी फुलं वाहून गेली असतील, रस्ते वाहून गेले असतील. सातत्यानं आमदार साहेब स्वतः जातीनिशी या ठिकाणी भेट देत आहेत आणि त्यांच्या ज्या ग्रामस्थांच्या समस्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतायत. हल्लीचं या ठिकाणी नेरूरमध्ये पुलाचा प्रश्न होता, त्या ठिकाणी स्वतः जाऊन आले. पाठशाळेमध्ये या ठिकाणी पडझड झाली होती, त्या ठिकाणी जाऊन आलेत. नारूरमध्ये बिलेवाडी शाळेमध्ये जो विद्यार्थ्यांना जाण्या येण्याचा रस्ता होता तो खचला होता, तो आमदार साहेबांच्या सूचनेवरून आदरणीय जिल्हा प्रमुख दत्ताजी सामंत साहेबांनी या ठिकाणी खडीकरण पावसामध्ये या ठिकाणी करून दिलं. तिथल्या ग्रामस्थांनी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातलेली होती आणि आमदार साहेब सातत्यानं या मतदारसंघामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये लक्ष ठेवून आहेत आणि मुसळधार पावसामुळे ज्या ज्या ठिकाणी हानी झालेली असेल त्या ठिकाणी स्वतः जातीनिशी जाऊन भेट देत आहेत आणि जेवढा लागेल तेवढा निधी देण्याचा प्रयत्न करतायत.
सतत कोसळणाऱ्या पावसाने संगमेश्वर तालुक्यात भूस्खलन झाल्याचे चित्र समोर आले आहे. संगमेश्वर तालुक्यातील कुचांबे गावातील डोंगर खचला असून कुचांबे पुनर्वसन ठिकाणाच्या डोंगराला भल्या मोठ्या भेगा गेल्या आहेत. डोंगराला भेगा गेल्याने इथल्या 7 घरांना धोका निर्माण झाला आहे. डोंगराला भेगा गेल्याने डोंगराचा खचलेला काही भाग एका घराच्या मागच्या पडवीवरती कोसळला असून गडद नदी प्रकल्पात स्वतःहून पुनर्वसन केलेले ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली आहेत. पावसाचा जोर असाच राहिल्यास डोंगराच्या भेगा वाढू शकतात. कुचांबे हा संगमेश्वर तालुक्यातील अत्यंत दुर्गम भाग मानला जातो. येथील ग्रामस्थ सध्या उपाययोजनांच्या प्रतीक्षेत आहेत.
नाही, परिस्थिती पाऊस जास्त अति जास्त झाल्यामुळे इथला जो दरडीचा जो भाग आहे, दोन घराच्या मध्ये जी मोठी एक दरड आहे ती दरड हळूहळू हळू खाली जोरात पाऊस झाल्यामुळे ती खाली निघून गेली. ती दरड दुसऱ्या खाली जे घर आहे त्या घरावर जाऊन ती बसलेली आहे. आता शासनाचे काय जे अधिकारी काही येऊन गेलेले आहेत, पण आमचं एकच मागणं आहे की बाबा एकतर आम्हाला त्या घराच्या खाली म्हणजे संरक्षण भिंत बांधून द्यावी, नाही तर कुठेतरी चांगल्या ठिकाणी स्थलांतर करून द्यावं, हीच आमची मागणी. इथं हे आम्ही एकतर ह्या डोंगरात ते या डोंगरात आम्ही इथे घरं बांधलेली आहेत. हे अचानक जे धरणातून आम्ही उठून इथं आलो आणि इथं थोडीफार जी जागा होती त्या जागेत अशी घरे बांधलेली आहेत.
किती घरांना धोका आहे?
इथे 5 ते 7 घरांना धोका आहे.
वाशी येथील नवी मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयात उघडकीस आलेल्या लाचखोरी प्रकरणानंतर आता परिस्थिती चिघळली आहे. मृतदेह गुंडाळण्यासाठी नातेवाईकांकडून लाच घेतल्याच्या प्रकरणानंतर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. मनसेच्या कार्यकर्त्यांनी 2 दिवसांपूर्वी संतप्त प्रतिक्रिया नोंदवत रुग्णालय अधीक्षकाला मांजरपाट कापड देत निषेध व्यक्त केला होता. या प्रकरणानंतर प्रशासनाने संबंधित कर्मचाऱ्यांवरती तातडीने कारवाई केली. मात्र अधीक्षकावर केलेल्या आंदोलनामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आज काम बंद आंदोलन पुकारले आहे. या आंदोलनामुळे रुग्णालयातील रुग्णसेवा पूर्णतः ठप्प झाली असून रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होत आहे.
कुठलाही स्टाफ क्लास 4 असू द्या, क्लास 3 असू द्या, क्लास 1 असू द्या, हॉस्पिटलला आम्ही प्रामाणिकपणे काम करून रुग्णांची सेवा द्यायचा प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये झालेल्या घटनेचा लोकशाही मार्गाने निषेध जरूर करावा. तुम्ही आम्हाला कंप्लेन लिहून द्या, तुम्हाला काय वाटतं ते सांगा, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो. पण जे असं लोकशाही पद्धतीनं या पद्धतीनं जो इन्सिडन्स कालचा झाला हा अतिशय निंदनीय आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. पॉलिटिकली असू द्या किंवा कोणीही समाज याच्यात असू द्या, या गोष्टीला हॉस्पिटलमध्ये थारा नाही आहे आणि असं नाही व्हायला पाहिजे. इथून पुढं असं काही जर झालं तर काम पण बंद करायचं शक्यता आम्ही नाकारू शकत नाही.
वाशीला झालेल्या कालच्या त्या घटनेबद्दल आम्ही सर्वजण इथे निषेध व्यक्त करण्यासाठी खाली जमलेलो आहोत. आणि ही जी कालची जी घटना झाली आहे डॉक्टर राजेश म्हात्रे वैद्यकीय अधीक्षक वाशी यांच्यासोबत, ही फार अशोभनीय आहे. म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि जे डॉक्टर नवी मुंबई महानगरपालिकेच्या गायनॅकचे HOD आहेत आणि ज्यांनी जे तत्पर आहेत, 24 तास ते तत्पर असतात, कुठल्याही अडल्या नडलेला पेशंट असू दे, कारण मी OTमध्ये काम केलेलं आहे, आम्ही त्यांना बघितलेलं आहे. आणि तेच नव्हे तर आपली ही जी आरोग्य सेवा आहे, ह्या सेवेमधील प्रत्येक व्यक्ती ही 24 तास जनतेच्या सेवेसाठी तत्पर असते. आणि जर त्यांनीच जर असं केलं आपल्या लोकांशी तर हे खरोखरच खूप निंदनीय आहे आणि त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये आज इथे निषेध करत आहोत. आणि अशा जर घटना वारंवार घडल्या तर आम्ही नक्कीच त्याच्याही पुढे जाऊन आम्ही स्ट्राईक करू, ही देखील आम्ही तयारी ठेवलेली आहे.
म्हाप्रळ लोकरवण येथून प्रथमच श्री संतसेवा वारकरी मंडळाकडून आषाढी एकादशीच्या निमित्ताने लोकरवण ते पंढरपूर पायी वारीचे आज सकाळी पंढरपूरकडे उत्साहात प्रस्थान झाले. लोकरवण येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विठू नामाचा जयघोष करीत वारीची सुरुवात झाली. या वारीतील संत मंडळींना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वारी उपयोगी साहित्य देत सन्मान करण्यात आला. वारीचे मार्गदर्शक श्री बाबाजी नलावडे व वारीचे प्रमुख श्री संदीप वाघे यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती देत सन्मान करण्यात आला. पुढील 16 ते 17 दिवस ही पायी वारी पंढरपूरकडे विठ्ठल चरणी जाणार असून या काळात कोणताही इजा अथवा त्रास होऊ नये यासाठी प्रथमोपचार साहित्य देखील पक्षाच्या वतीने देण्यात आले आहेत. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.